अहो, तुमच्या घराच्या विजेचे बिल अजूनही त्रास देते का? मग आता विसरून जा. समृद्धी इंटरप्राईजेस घेऊन येत आहे प्रधानमंत्री सूर्यघर वीज योजनेत भाग घेण्याची सुवर्ण संधी. घराच्या छतावर सोलर पॅनल लावा आणि स्वतः वीज निर्माण करा. बिल शून्य करा. शासनमान्य सबसिडी मिळवा. तयार वीज स्वतः वापरा, अतिरिक्त एम एस सी बीला द्या. घरगुती, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, बँका, हॉटेल्स सर्वांसाठी उपयुक्त. राष्ट्रीयकृत बँकेचे कर्ज उपलब्ध. दिवाळीनिमित्त धमाका offer, electric bike, solar panel. Electric बाईकवर चार हजारांचा जोरदार डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क करा. संपर्कासाठी आमचा मोबाईल नंबर लक्षात घ्या. चंद्रशेखर पंच्याण्णव एकोणतीस एकाहत्तर एकोणऐंशी साठ, शरद अठ्ठ्याण्णव चौतीस सदतीस चोवीस त्र्याहत्तर, माधवराव अठ्ठ्याण्णव चौतीस सदतीस सदतीस चौपन्न. आणि हो, यासाठीच आमचा पत्ता देखील लक्षात ठेवा. माधव ॲग्रो एजन्सी, दुकान नंबर अडुसष्ट एकोणसत्तर एकाहत्तर, दोंडाईचा. समृद्धी इंटरप्राईजेस, विजेतेपणा तुमच्या छतावर.